विकास भाऊनं काम केलं. देवेंद्र काय तो देवा भाऊ आहे, त्यानं काहीच नाही केलं.
देखो, सबके अपने अपने विचार है, कोई जबरदस्ती नहीं है. मेरे हिसाब से bjp.
काँग्रेसच आलं पाहिजे.
काँग्रेस आलं पाहिजे.
काहून की कसं आहे, ह्या वस्ती म्हटलं तर विकास भाऊ ठाकरेचा गड आहे हा.
महागाईतून त्रासलेले आहे. महागाई काही कमी करा, अजिबात कमी करायला तयार नाही. ह्या खिशातून काढून ह्या खिशात टाकणं सरकारला वाटत असून आम्हाला काही दिमाग नाही आहे का?
काँग्रेस सरकार महंगाई कमी करते आणि मी तर म्हणतो की काँग्रेस सरकारच आली पाहिजे. पूर्ण विदर्भातून पूर्ण काँग्रेस सरकारच आली पाहिजे.
कारण दोघंही टॉपमध्ये आहे, त्याच्यात गुडधे पाटील निघला पाहिजे.
नमस्कार, वनइंडिया मराठीमध्ये मी राकेश आपलं स्वागत करतो. आज आपण आलो आहोत नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघात. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणून निवडणूक लढत आहेत. त्यांच्या विरोधात आहेत महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार प्रफुल्ल गुडधे. प्रफुल्ल गुडधे देखील नगरसेवक पदापासून तर आता त्यांना राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी काँग्रेसने दिली आहे. थेट उपमुख्यमंत्री ते नगरसेवक असा सामना होऊ नये यासाठी काँग्रेसने प्रफुल्ल गुडधेंना राष्ट्रीय सचिव पदाची जबाबदारी दिलेली आहे. देवेंद्र फडणवीस 2009 सालापासून ते 3 वेळेस सलग इथून निवडून आले आहेत आणि आता चौथ्यांदा ते एक विक्रम करण्यासाठी सज्ज झाले आहेत. आपण येथील नागरिक आपल्यासोबत आहेत. आपण येथील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत या मतदारसंघात कोण बाजी मारणार, वारं कुठल्या दिशेने आहे आणि काय इथल्या समस्या आहेत, प्रश्न आहेत, आपण जाणून घेणार आहोत. आपण आपल्यासोबत आहेत. आपलं नाव सांगा.
हंसराज श्रीराम.
काय इथल्या प्रमुख समस्या काय आहेत?
समस्या चांगलेच आहे.
देवेंद्र फडणवीस आणि प्रफुल्ल गुडधे यांच्यापैकी कोण निवडून येणार असं तुम्हाला वाटतं?
आपल्याकडे देवेंद्र फडणवीस.
देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस म्हणजे या मतदारसंघात ते आता राष्ट्रीय म्हणजे राज्य पातळीवर राष्ट्रीय पातळीवरचे नेते आहेत, तर त्यांचं लक्ष आहे का मतदारसंघाकडे?
आहे ना.
आहे.
हो.
तुमचं नाव काय दादा?
गोपी वाडवे.
काय कोण निवडून येणार वाटतं तुम्हाला?
मला तर असं वाटतं की इथून काँग्रेसच आलं पाहिजे.
काँग्रेस आलं पाहिजे.
काहून की कसं आहे, ह्या वस्ती म्हटलं तर विकास भाऊ ठाकरेचा गड आहे हा.
पण आता उमेदवार विकास ठाकरे नाही आहेत, प्रफुल्ल गुडधे.
प्रफुल्ल विनोदराव गुडधे पाटील इकडचे उमेदवार आहेत, पण हे वस्ती म्हटलं तर काँग्रेस सरकारनं वाचवली आहे.
पण मागील 3 पंचवार्षिक पासून 2009 सालापासून
आज मला एवढं सांगा तुम्ही की आज जेव्हा 10 वर्षापासून 10-15 वर्षापासून इकडून देवेंद्र फडणवीस इथून उमेदवार झालेले आहेत, मुख्यमंत्री पण बनले ते, ठीक आहे. ते उमेदवार बनल्यानंतर जेव्हापासून ते सरकार आली तेव्हापासून उमेदवार बनल्यानंतर आणि इथून मुख्यमंत्री बनल्यानंतर ते कधी इथं 5 वर्षापर्यंत कधी आपला चेहरा पण नाही दाखवले.
लोकांचं असं मत आहे की फडणवीसांनी निवडून आल्यानंतर इकडे आपला चेहरा देखील दाखवला नाहीये. पण फडणवीस असं म्हणतात की माझ्या मतदारसंघातले नागरिकच माझा प्रचार करतात.
अरे नागरिक प्रचार करतात, पण ते आता इथं प्रचार करायला केव्हा एकच वेळ आले, त्याच्यानंतर कधी आले ते कोणाला माहीत नाही ना.
समजा फडणवीस इथून निवडून आले तर ते मुख्यमंत्री देखील होऊ शकतात, म्हणजे तुमचा मतदारसंघ, मग मुख्यमंत्री उमेदवार का नको तुम्हाला?
हा, मुख्यमंत्री तर होणार ना. मुख्यमंत्री म्हणून हो, हे नाही, हे नाही आहे पाहिजे असं नाही म्हणत आहो मी, पण कसं आहे, आपला उमेदवार कसा पाहिजे. आज आमच्या वस्तीमध्ये एवढी समस्या आहे, आज पुरं गटर लाईन, पुरं चौक आहे, पूर्ण गटर लाईन, रस्त्याच्या काम आहे, लाईट नाही आहे, चोरी होऊन राहिले, वाद होऊन राहिले एवढे.
काय समस्या आहे? आता तुम्ही ज्या रस्त्याच्या समस्या मांडल्या, ड्रेनेजच्या समस्या मांडल्या, हे नगरपालिकेचं काम आहे, आमदाराचं काम नाही ना.
नाही, नाही, पण कसं आहे, रस्त्याचं काम, गटर चौक हे कधी देवेंद्र फडणवीस कधी साहेब इथं आलेच नाही ना. देवेंद्र फडणवीस साहेब
बरं, उद्योग व्यवसायांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? इंडस्ट्रियल एरिया आला का? रोजगार मिळाला का?
आजकाल रोजगार मिळाला नाही. काही मुलं नाही का आमच्या इकडचे पूर्ण नाही का गलत व्यसनमध्ये चालले आहे, पूर्ण गलत व्यसनमध्ये चालले आहे आणि काही रोजगार भेटले नाही आजपर्यंत मुलाले. कोणाला कधी ड्युटी नाही लागली, कोणाले पण ड्युटी नाही लागली साहेब इथं.
बघा, निवडून काँग्रेस येऊ का bjp येऊ, आता 10 वर्षापासून तर तसं हाफ सरकार झाली महाराष्ट्राची. अर्ध्यामध्ये काँग्रेस आली महाविकास आघाडीच्या नावाखाली आणि नंतर आपले देवेंद्र साहेब आले. जनतेला काही नाही मिळालं ना. काँग्रेसने आपला कार्यभार सांभाळून ते वेगळे झाले. आता कार्यभार bjp आपल्या माध्यमातून सांभाळत असताना जनतेना का डिवायडेड देऊन राहिले बा? जे महाविकास आघाडीत येत नव्हते ते आता बीजेपीच्या माध्यमातून जनतेला का मिळत आहे?
काम मिळतंय.
महागाईतून त्रासलेले आहे.
ओके.
महागाई काही कमी करा, अजिबात कमी करायला तयार नाही.
महागाई वाढून दिवसा दिवस
काँग्रेस का महाविकास आघाडी की महायुती?
महायुती आता सरकारमध्येच आहे, महायुती आहे, पण महागाई कुठं चालली आहे?
खूप कमी
आम्हाला महायुतीचं घेणं देणं नाही आहे, महाविकास आघाडीचं घेणं देणं आहे. आम्हाला आमचा विकास पाहिजे,
ओके, महागाई कमी पाहिजे.
आम्हाला महागाई पाहिजे, आम्हाला रोजगार पाहिजे, सुरक्षा पाहिजे.
ठाकरे आहे तो आहे
आमचे जेवढे मित्र आहेत त्यांना रोजगार पाहिजे ना. आम्हाला पक्ष घेऊन आम्हाला पैसा नाही मिळत.
आता समृद्धी महामार्ग केला फडणवीस साहेबांनी, इथून थेट तुम्ही मुंबईत 10 तासात तुम्ही जाऊ शकतात. काय तुम्हाला वाटतं?
10 सरकारने खूप चांगला नागरिकाचा विचार करून समृद्धी मार्गाचा निर्माण केला, याच्याबद्दल धन्यवाद देतो मी. केंद्र सरकारला देतो धन्यवाद, खूप चांगलं काम केलं. पण जे अपघात झाले त्याला धन्यवाद कोणाला द्यायचा? तर हा गड तर काँग्रेसचा आहे
काय काँग्रेसचा गड आहे, 3 पंचवार्षिक पासून इकडे फडणवीस निवडून येत आहे,
100%. हे बघा, आता कसं होऊन राहिलं का, ओटं फुटल्या जाऊन राहिले. पण आता लोकांना समजलं,
लोकांना समजलंय आता.
आता लोकांना समजलं का बा योजना तुम्ही देऊ राहिले, पण महागाईच्या माध्यमातून देऊ राहिले तुम्ही. आम्हाला कोणती लाडकी बहीण योजना देऊ राहिले तुम्ही, तर महिलाला समजू राहिलं ना का महागाई हेच पैसा तुम्ही 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपये देऊ राहिले. अरे पण हे खाण्याच्या वस्तू किती महागात जाऊन राहिल्या, डबल पैसा घेऊ राहिले ना. ह्या खिशातून काढून ह्या खिशात टाकणं सरकारला वाटत असून आम्हाला काही दिमाग नाही आहे का?
लाडकी बहीण योजना
का जनता मूर्ख आहे, आम्ही काहीच नाही समजायचं का?
नाही पडणार.
आम्हाला राजनीतीशी काही घेणं देणं नाही.
काँग्रेस सरकार महंगाई कमी करते आणि मी तर म्हणतो की काँग्रेस सरकारच आली पाहिजे, पूर्ण विदर्भातून पूर्ण काँग्रेस सरकारच आली पाहिजे, तेच महत्त्वाचे आहे. कारण की हे BJP सरकार आता हे लाडकी बहीण आणली, लाडकी बहीण आणली तर 1500 रुपये देऊन राहिले, ते 1500 चक्करमध्ये किती कितीने महंगाई वाढवून टाकली ह्या लोकांना. डाळ तांदूळ सगळं काही महंगाई. आणि काही दिवसानंतर माहीत आहे का, काही दिवसानंतर कंट्रोल बंद होणार आहे हे मला माहीत आहे.
बरं, असे कोणते मुद्दे
आता तर फक्त किट भेटून राहिली, ते पण कंट्रोल बंद टोटली बंद होणार आहे मला माहीत आहे.
या मतदारसंघात असे कोणते मुद्दे आहेत ज्यांच्यावर काम व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमच्या इकडे खूप मुद्दे आहे, खूप मुद्दे आहे आमच्या इकडे, खूप मुद्दे आहे साहेब. एवढे मुद्दे आहे की तुम्हाला का सांगू. हे झोपडपट्टी आहे, हे स्लम एरिया आहे, पण ते स्लम एरियाचं नाव म्हटलं तर विकास भाऊ, कारण की विकास भाऊनं पूर्ण डेव्हलप इथंच केलं आहे. कारण की विकास भाऊ जे केले ना बस्ती वाचवून सानी, ते कोणी नाही करू शकत, ते कोणी नाही करू शकत.
आपण या काकांकडून यांचं मत जाणून घेऊ. काका, तुमचं नाव?
माझं नामदेव सोमकोर.
नामदेव काका आपल्यासोबत आहेत. तर महाविकास आघाडी की महायुती, कोण निवडून येणार इकडे?
असं आहे, जे आपले विकास भाऊ आहे त्यांनी जेवढं ह्या एरियासाठी मेहनत केली आणि केली म्हणजे काय, पूर्ण पब्लिक इथं बुलडोजर आले होते.
आम्ही लढलो होतो तिथं,
2001, 2001 2ची गोष्ट आहे, बुलडोजर आले होते हे पूर्ण तोडासाठी, ठीक आहे.
आम्ही झोपलो तिथं.
पण जेवढं विकास भाऊनं काम केलं, देवेंद्र काय तो देवाभाऊ आहे, त्यानं काहीच नाही केलं. आणि काय मी त्या शब्द वापरू नाही शकत.
कोण निवडून येईल तुम्हाला वाटतं?
देखो, सबके अपने अपने विचार है, कोई जबरदस्ती नहीं है। मेरे हिसाब से BJP.
BJP, Devendra Fadnavis.
बस। मेरे को लाड़की बहना नहीं लिया, मैंने नहीं लिया, मैंने फॉर्म भी नहीं भरा, मुझे जरूरत नहीं है, मैंने नहीं लिया, बस खत्म बात।
काही लोकांचं असं मत आहे की फडणवीसांनी तेवढा विकास,
नहीं, देखो, सबकी अपनी अपनी मत है, बरोबर है कि नहीं? कोई किसी को जबरदस्ती नहीं कर सकता, उसको वोट दे, इसको वोट दे।
काय वाटतं तुम्हाला, देवेंद्र फडणवीस की प्रफुल्ल गुडधे?
नाही, याच्यात तर ह्या वार्डामध्ये ह्या जो क्षेत्र आहे याच्यात दोघांचीच फाईट आहे. याच्यात जो काम करणारा व्यक्ती आहे तोच निवडून यायला पाहिजे.
कोण आहे काम करणारा व्यक्ती, कोण आहे?
काम दोघंही टॉपमध्ये आहे, त्याच्यात गुडधे पाटील निघला पाहिजे. कारण का त्यात
देवेंद्र फडणवीसांना ही फाईट सोपी नाहीये तुमच्या मते?
नाही, कारण का काम करणारा तोही व्यक्ती आहे, पण इथं काम जो 5, 10, 15 वर्षात जो काम केला आहे फडणवीसनं तो इथं लोकांपर्यंत पोहोचलेला नाही आहे,
फडणवीसांचा विकास लोकांपर्यंत पोहोचलेला नाही.
पोहोचलेला नाही आहे.
बरं,
आणि दुसरा समस्या हे आहे की इथं गडर लाईनची समस्या जास्त आहे.
सबसे बड़ी
हा,
BJP सरकार आल्यानंतर, फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर काही विदर्भाच्या विकासाची गती मिळाली असं वाटतं का?
हे बघा, निवडून आल्यावर मुख्यमंत्री झाल्यावरून इथं चेहरा नाही दाखवत असे लोक आहेत. हा, यांची
<laughs> ये भी बात सही है।
तर तुमचा नेता राष्ट्रीय स्तरावर, राज्य स्तरावर जातोय, प्रतिनिधित्व करतोय.
हो आहे ना, आम्ही मान्य करतो, त्याला मान्य करतो, पण ज्या क्षेत्रातून निवडून आलेला व्यक्ती असतो तो कधी 5 वर्षातून चेहरा आपला दाखवत नाही ना काम होत नाही.
बरं, प्रफुल्ल गुडधे निवडून आल्यानंतर तुमच्या काय समस्या त्यांनी सोडवायला पाहिजे?
आपण त्यांच्या घरापर्यंत जाऊन काम करू शकतो, एवढा तो आपला माणूस आहे.
हा माणूस दिल्लीला जाऊन बसल्यानंतर इथून कोण जाणार दिल्लीपर्यंत?
नागपूर दक्षिण पश्चिमचे आपल्यासोबत काही नागरिक होते, आपण त्यांच्याकडून इथल्या समस्या जाणून घेतल्या, इथे कोण निवडून येणार त्याबाबत इथल्या लोकांचं मत घेतलं, तर लोकांनी भिन्न अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर आता 23 तारखेलाच कळणार की कोण निवडून येणार. नमस्कार, पुढील व्हिडिओसाठी पाहत राहा OneIndia Marathi. धन्यवाद.